राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर तसेच इंदौर मंडी व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज तीनशे पाच कांदा गाड्यांची आवक आली होती. आज सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकत आहेत. तर इंदौर मंडी येथे आज कांद्याचे बाजारभाव एक हजार पाचशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकत आहेत. तर सुपर कांदे दोन हजार रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल अठ्ठेचाळीस हजार चारशे अडतीस कांदा गोण्यांची आवक ही आली होती. गरवा कलर माल फुल बिग साईज तीन हजार सातशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा तीन हजार दोनशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिडियम कांदा दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाफेडचा माल एक हजार आठशे दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.